श्री नवनाथ भक्तिसार अध्याय आठवा प्रभू श्रीरामचंद्रांचे मच्छिंद्रनाथांना दर्शन आणि सूर्याबरोबर युद्ध या अध्यायाच्या नित्यपठनाने व श्रवणाने बऱ्याच दिवसात न भेटलेले पाहुणे मंडळी घरी येऊन भेटतील व त्यामुळे त्यांच्याविषयीची चिंता दूर होईल अध्यायाला सुरुवात करूयात मच्छिंद्रनाथ यात्रा करत द्वारकेला गेले तेथे गोमती नदीवर स्नान करून कृष्णांचे त्यांनी दर्शन घेतले व तेथून ते अयोध्येला ते ते आले तेथे ते शरयू नदीचे स्नान करून प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी देवळात निघाले त्यावेळी अयोध्येमध्ये पाशुपत नावाचा राजा राज्य करत होता तो श्रीरामचंद्रांचा वंशज होता तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्यास देवळात आला होता राजा देवळात पूजेला गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवायला ही जागा नव्हती एवढी गर्दी होती परंतु त्या गर्दीतूनही मच्छिंद्रनाथांची स्वारी श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली पण ते जेमतेम देवळाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचले नसतील तोच द्वारपालांनी त्यांना अडवले द्वारपाल मच्छिंद्रनाथांशी उद्धटपणाने बोलू लागले त्यांनी त्यांना मतीमंदा मूर्खा इत्यादी शब्दांनी बोलून त्यांची मर्यादा ठेवली नाही शेवटी हात धरून मच्छिंद्रनाथांना त्यांनी मागे लोटले हा झालेला अपमान पाहून मच्छिंद्रनाथांना अतिशय संताप आला पण ते त्यांच्याशी संयमाने वागले सेवकांबरोबर भांडण करणे योग्य नाही या विचाराने ते गप्प बसले राजाला शिक्षा करण्याचा विचार त्यांच्या मनात आला त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हटला आणि रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले राजाने देवाची पूजा करून हात जोडून साष्टांग नमस्कार घातला तेव्हा राजाचे कपाळभूमीवर टेकले आहे अशी संधी पाहून मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्राने मंत्रलेले भस्म राजावर फेकले त्यामुळे राजाला जमिनीवरून उठता येणार तो जामिनीवरच चिटकून राहिले पुष्कळ प्रयत्न केले पण ते सर्व वाया गेले मग राजाने प्रधानाला बोलावून हा प्रकार सांगितला मंत्री मोठा हुशार होता तो लगेच बाहेर आला व कोणाचा तंटा झाला आहे की काय याची चौकशी केली आणि तो मनात म्हणाला की नगरात कोणी यती आला असावा आणि राजदूतांनी त्याचा छळ केला असावा म्हणूनच हा प्रसंग घडला देवळाच्या दाराशी येताच त्यांना सर्व माहिती मिळाली त्यांनी नाथांना शोधून काढले व त्यांच्या पाया पडले आणि हात जोडून म्हणाले आता स्वामींनी कृपादान करावे तुम्ही संत आहात शांती भांडार आहात तुमच्या उदारपणाला तर सीमाच नाही म्हणून आपण क्षमा करावी प्रधानाच्या प्रार्थनेने मच्छिंद्रनाथांचा राग शांत होऊन त्यांना संतोष वाटला विभक्त मंत्र म्हणून ते भस्म फुंकताच राजा जमिनीवर उठून बसला राजा मुक्त झाल्याचे कळताच प्रधानाने मच्छिंद्रनाथांचा हात धरून त्यांना देवळात नेले व राजाला घडलेली सर्व घटना सांगितली हा वृत्तांत ऐकून राजा त्यांच्या पाया पडला व त्यांचे नाव विचारू लागला मला मच्छिंद्र म्हणतात असे नाथांनी राजाला सांगितले मच्छिंद्रनाथांची कीर्ती राजाला आधीच माहीत होती त्याचे आज दर्शन होत आहे हे पाहून राजाला फार आनंद झाला राजाने त्यांचा हात धरून त्यांना आपल्या सभास्थानी नेले व मोठ्या सन्मानाने सुवर्णाच्या सिंहासनावर बसून त्याची षोड पूजा केली स्वतः त्यांच्या सेवेसाठी हात जोडून उभे राहिले त्यांच्या सेवेशिवाय राजाला काही सुचत नव्हते राजाची ही निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथांना फार समाधान वाटले मग प्रसन्न होऊन त्यांनी राजाचा हेतू त्यांना विचारला तेव्हा राजा म्हणाला की मी सूर्यवंशी श्रीरामचंद्रांच्या घराण्यातला आहे माझे नाव पाशुपत माझे एकच मागणी आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो श्रीराम त्यांची मला प्रत्यक्ष भेट घडवा ते ऐकून रामांची व तुझी मी भेट आत्ताच करून देतो असे म्हणून राजाला घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर राजांगणात येऊन उभा राहिले नंतर त्यांनी मंत्र म्हणून ते भस्म सूर्यावर टाकले त्यामुळे सर्व आकाश धुराने भरून गेले सूर्य झाकून गेला धुरामुळे त्यांचा सारथी अरुण डोळे पुसू लागला त्याच्या तोंडात धूर गेल्याने तो कासावीस होऊ लागला हे पाहून क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने धुमरास्त्र विद्या सोडली आहे असे सूर्याने जाणले मग त्याने वायुअस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला त्यामुळे जोरदार वारा सुटला व धूर दूर झाला नंतर मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्राची योजना केली त्यामुळे सूर्याचा रथ चढला त्या क्षणी सूर्याने वज्रास्त्र सोडले त्यामुळे पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वतांचा चूर झाला सूर्याची ही युक्ती पाहून मच्छिनाथांनी भ्रमरास्त्राची योजना केली तेव्हा घोड्यासकट भ्रमिष्ट झाला व वाट सोडून रथ बलतीकडे जाऊ लागला हे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडले अग्निवर पाणी टाकल्याने तो जसा नष्ट होतो किंवा शिष्याचे त्याप्रमाणे केले त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण सोडले त्याबरोबर सूर्यासह सारथी घोडे यांचा श्वासोश्वास बंद झाला व रथ जमिनीवर उलटून आदळला त्यामुळे सूर्य रथाखाली पडला सूर्याच्या तेजाने पृथ्वी जळून जाऊ लागली तेव्हा मच्छिंद्रनाथांनी उदकास्राची योजना केली त्यामुळे अतिशय जलवृष्टी होऊन पृथ्वीचा दाह शांत झाला परंतु सूर्य खाली पडून निश्चेष्ट झाल्याने देव घाबरून गेले ब्रह्मदेव विष्णू शिव वरुण अश्विनी कुबेर गंधर्व वगैरे सर्व देव ताबडतोब मच्छिंद्रनाथांजवळ धावत आले एका सूर्यासाठी हे सर्व देव पृथ्वीवर मच्छिंद्रनाथांजवळ गेले व सूर्याकडून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सर्वांना नमस्कार केला व विष्णूंना उत्तर दिले हा पाशुपत राजा असून सूर्यकुळातला असूनही सूर्य त्यांची बिलकुल विचारपूस करत नाही व त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नाही पाशुपत राजा सूर्यांना आवडत नाही म्हणून त्यांना वळणावर आणण्यासाठी मी असे केले असे करण्यात आणखी दुसराही हेतू आहे माझ्या शाबरी मंत्रविद्येला सूर्याचे साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशात उतरून विजय ध्वज लावला त्या प्रभू श्रीरामचंद्रांची या पाशुपत राजाला भेट व्हावी कारण त्या राजांचा माझ्यावर पूर्ण लोभ आहे यासाठी हे चक्रपाणी माझे हे हेतू पूर्ण करावे हे ऐकून विष्णूंनी सांगितले कल्पद्रुपाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील परंतु प्रथम सूर्याला सावध कर तो तुझ्या मंत्राने मंत्राला सर्व प्रकारे अनुकूल होईल व जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून देईल सूर्याचे सहज नाव घेतले तरी पातक भस्म होते मग ते मंत्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहोत याचे आम्ही वचन देतो पण आता उशीर न करता याला लवकर सावध कर वीरभद्राच्या युद्धप्रसंगी आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले आहे व नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी तुला वरदानी दिली आहेत तेव्हा असे असताना अजून तुला आमच्याविषयी संशय का वाटतो असे बोलून सर्व देवांनी सूर्याला दुःखापासून मुक्त करण्यासाठी मच्छिंद्रनाथांना खूप भीड घातली मच्छिंद्रनाथांनी सांगितले पाशुपत राजाला श्रीरामाचे दर्शन घडवल्याशिवाय माझ्या मनाला समाधान मिळणार नाही ते ऐकताच प्रभू श्रीरामचंद्र प्रकट झाले तेव्हा राजाला अत्यंत आनंद झाला नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडले रामाला रामाने त्यांना कडकडून मिठी मारली त्याचवेळी मच्छिंद्रनाथांनी रामाची प्रार्थना केली की तुमचे श्रेष्ठ नाम होय शाबरी विद्येच्या मंत्रयुगामध्ये तुमचे नाव येईल तेव्हा तुम्ही तेथे हजर राहून ते कार्य सिद्धीच न्यावे याबद्दल तुम्ही मला वचन द्या हे ऐकून रामांनी सांगितले तुम्हाला तिन्ही देवांचा वर आहे तिन्ही देवांचा उतार असलेले दत्तात्रे त्यांचा पूर्ण वर्धास्त तुमच्या मस्तकावर आहे शिवाय पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार तेही तुम्हाला वश आहेत मग मी तुला का मदत करणार नाही तुला मी सर्वस्वी सहाय्य करेल मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करील असे रामाने मच्छिंद्रनाथांना वचन दिले त्यांनी पुढेही असे सांगितले की आपण दोघेही एकच आहोत असे सांगून सूर्याला उठवण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांनी मच्छीनाथांना विनवले त्यामुळे मच्छिंद्रनाथांनाही मोठा आनंद झाला मग मच्छिंद्रनाथांनी वातास्त्र मंत्र जपलेले भस्म टाकताच सूर्य सावध झाले व त्यांनी सर्व देवांना जवळ बोलावले सर्व देवांनी त्यांना नमस्कार केल्यानंतर हे कोणत्या विराचा प्रताप आहे म्हणून सूर्याने विष्णूंना विचारले व मला हात दाखविणाऱ्या वीरास एकदा मला दाखवा असे म्हणून सांगितले सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छरनाथांना बोलावले मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून शीतल चंद्रास्र त्यांना भेटायला गेले नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यांना त्यांची माहिती विचारली असता विष्णूंनेच प्रारंभापासूनची सर्व हकीकत सांगितली तेव्हा सूर्याने मच्छिनाथांना शाबरी विद्ये सहाय्य असल्याबद्दलचे वचन दिले मग पाशुपत राजास त्यांच्या पायावर घातले आपला वंशज पाहून सूर्याला आनंद वाटला मग त्यांचे समाधान करून सूर्यासह सर्व स्वस्थानी गेले मच्छिंद्रनाथांनीही राजाचा निरोप घेतला व रामाचे दर्शन घेऊन ते पुढे तीर्थयात्रेस निघाले दुसरा अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तीसारचा अध्याय आठवा इथे समाप्त झाला आहे नवनाथ भक्तिसारचे अध्याय नवव्यामध्ये आपण पाहणार आहोत गोरक्षनाथांची कथा तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात अलख निरंजन आदेश